तुमचं वजन वाढत नाही, तुम्हाला अकाली टक्कल पडतं, तुम्हाला मुरूम येतात किंवा तुम्हाला Weakness येतो, तुमचं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही, तुम्हाला दिवसभर थकवा येतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही करण्यामध्ये कशामध्ये इंटरेस्ट येत नाही आणि तुम्ही सुस्त राहता आणि शेवटी अँझायटी डिप्रेशनचे तुम्ही शिकार होऊन जाता. नमस्कार मित्रांनो, खूप जास्त हस्तमैथुन करण्याची तुम्हाला जर सवय लागली असेल तर तुम्ही आत्ताच थांबा, कारण की हस्तमैथुनामुळे कोणते कोणते लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसून येतात त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने आणि प्रामाणिकपणे तुम्हाला सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा चांगल्यात चांगला बेनिफिट मिळू शकतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खूप जास्त तुम्ही हस्तमैथुन करत असाल तर इथंच थांबा, कारण की जास्त हस्तमैथुन केल्यामुळं तुमचं वजन वाढत नाही, तुम्हाला अकाली टक्कल पडतं, तुम्हाला मुरूम येतात किंवा तुम्हाला Weakness येतो, तुमचं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही, तुम्हाला दिवसभर थकवा येतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही करण्यामध्ये कशामध्ये इंटरेस्ट येत नाही आणि तुम्ही सुस्त राहता आणि शेवटी अँझायटी डिप्रेशनचे तुम्ही शिकार होऊन जाता. कारण की हस्तमैथुन केल्यामुळं आपल्याला एक आपल्या मनामध्ये हीन भावना येते आणि आपल्या मनामध्ये सायकोलॉजिकल चेंजेस होतात आणि त्या सायकोलॉजिकल चेंजेसमुळे आपल्याला दिवसभर थकवा पण जाणवतो. तर मित्रांनो, असं तुम्हाला पण जर वाटत असेल तर काहीच काळजी करू नका. रोज रेग्युलर बेसिसवर तुम्ही चांगलं व्यायाम करा, प्राणायाम करा, योगा करा, जेणेकरून तुमच्या मनातली जी अँझायटी, डिप्रेशन किंवा भीती आहे ती दूर करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करेल. जर तुम्हाला Weakness वाटत असेल तर नक्की तुम्ही हिरवे भाजीपाला आणि फळांचा ज्यूस किंवा फळं याचं जास्तीत जास्त प्रमाणात सेवन करा. चांगल्यात चांगले आपला जे काही तुम्हाला हॉबी असतील त्या हॉबीमध्ये तुम्ही रमू शकता किंवा चांगले पुस्तकं तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुमचं मन या हस्तमैथुनापासून विचलित झालं पाहिजे. आता हस्तमैथुन जास्त प्रमाणात म्हणजे काय, जर तुम्ही इरोटिक मटेरियल बघून किंवा पोर्नोग्राफी बघून दिवसातून 3-3 4-4 वेळा जर हस्तमैथुन करत असाल तर याला आम्ही एक्सेसिव्ह masturbation असं म्हणतो. पण तेच का तुम्ही वीकली वन्स सॉफ्टली एखाद्या वेळेस करत असाल तर आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच तुम्हाला बोलणार नाही, कारण की ते नॉर्मल पण असतं. कारण केव्हा ना केव्हा आपल्या वीर्याला वाट बाहेरची काढून देणं हे पण केव्हा केव्हा आपल्या शरीरासाठी हे पण गरजेचं असतं. नाही तर नाईट फॉलच्या रूपाने आपलं शरीर त्याला रात्रीच्या वेळेस आपण जेव्हा झोपलेलो असतो तेव्हा फेकून टाकतं. म्हणून केव्हा केव्हा आठवड्यातून एखाद्या वेळेस जर केलं तर मला काही इश्यू नाही. पण तुम्ही जर जास्तीत जास्त 3-3 4-4 वेळा जर करत असाल, जे की आजकाल माझ्याकडे भरपूर पेशंट यायला लागले आणि पोर्नोग्राफी बघून खूप masturbation करायला लागले, त्यांना नक्कीच हे लक्षणं दिसून येतील. तर हे लक्षण तुम्हाला दिसत असेल तर ताबडतोब तुमच्या ज्या उपचार घ्या, चांगल्यात चांगल्या तुमच्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. काही घाबरायचं कारण नाही आहे, याच्यावर चांगले चांगले उपचार उपलब्ध आहेत. तर तुम्ही पण याच्यापासून जर शिकार असेल, तुम्हाला पण मास्टरबेशनचं ॲडिक्शन झालं असेल तर केव्हाही माझ्या दिलेल्या फोनवर संपर्क करून माझी अपॉइंटमेंट घेऊन तुम्हाला भेटा. मी चांगल्यात चांगलं मार्गदर्शन करून तुम्हाला या समस्यापासून कायमची मुक्तता देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.